रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं हनुमंताचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वानर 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 लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जबरण करतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जबरण करतो राम नाम गजर. वानराचे पहा दात फळ खातो बगीचात. वानराचे पहा दात फळ खातो बगीचात. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराची पहा छाती पर्वत उचलला एका हाती. वानराची पहा छाती पर्वत उचलला एका हाती. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराचे पहा हात सेतू बांधला समुद्रात. वानराचे पहा हात सेतू बांधला समुद्रात. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानराची सेफ्टी कशी लंका जाळून खाक केली. वानराची सेफ्टी कशी लंका जाळून खाक केली. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर. वानर वानर लई बाई जबरन करतो राम नाम गजर.
वानराचे पहा गाल, सीता लावी कुंकू लाल. वानराचे पहा गाल, सीता लावी कुंकू लाल. वानर वानर लय बाई जबरण करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरण करतो राम नाम गजर. वानराला जोडा हात, पुढे उभे हनुमंत. वानराला जोडा हात, पुढे उभे हनुमंत. वानर वानर लय बाई जबरण करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरण करतो राम नाम गजर. वानर वानर लय बाई जबरण करतो राम नाम गजर. राम नाम गजर. धन्यवाद.